समांतरच्या वतीने गुरुवारी घेण्यात आलेल्या बैठकीत एक दिवसाआड पाणी प्रश्नावर चर्चा करण्यात आली.
गुरुवारी समांतरच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येईल याचं सादरीकरण करण्यात आलं. पण समांतरच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं, शहरात असूनही काही ठिकाणी 2 दिवस, 3 दिवस आणि 4 दिवसाआड पाणी देण्यात येतं. सर्वत्र 2 दिवसाआड पाणी करण्यात यावं, नंतर उन्हाळा असणार आहे. पुन्हा उन्हाळ्यात पाणी प्रश्न उद्भवण्याऐवजी त्याची काळजी घेण्याचं गरजेचं आहे, असंही त्यांनी यावेळी सुचवलं. एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासाठी आमचं पुंडलिक नगर भागात प्रात्यक्षिक चालू आहे. संपूर्ण शहरामध्ये 70% शहराकरिताच आम्ही पाणी एक दिवसाआड देऊ शकतो, असं समांतरच्या वतीनं सांगण्यात आलं. याप्रसंगी महापौर त्र्यंबक तुपे, उपमहापौर प्रमोद राठोड, विरोधी पक्षनेते जहांगीर खान यांची उपस्थिती होती.